हैदराबाद शहरचा घटना आहे. सय्यद समीर हा एक देखणा, हुशार आणि सुसंस्कृत तरुण. हैदराबादमधल्या एका मध्यमवर्गीय पण प्रतिष्ठित घरातला. त्याचा मित्र सय्यद अमर थोडा रंगेल, मनाने उधळा आणि वाईट संगतीत राहणारा, पण समीरशी लहानपणापासून मैत्री होती म्हणून घरात येणं जाणं फार सहज होतं. एका दिवशी समीरच्या आईवडिलांनी त्याच्यासाठी वधू पाहण्याचा कार्यक्रम ठरवला. मुलगी फातिमा, गावात सौंदर्याची प्रतिमा, शालीन, विद्वान आणि लाजरी गोजिरी. समीर आणि त्याचे कुटुंब फातिमाला पाहायला तिच्या घरी गेले. दारातच गोड हास्याने स्वागत करणारी फातिमा पाहून समीर मोहित झाला. पहिल्याच भेटीत दोघांच्या नजरा एकमेकांवर थांबल्या. घरच्यांच्या बोलण्यातून समजलं की मुलगी शिकलेली आहे, स्वयंपाक, घरकाम आणि संस्कारात उत्तम आहे. तो दिवस संपला, पण समीरच्या मनात फक्त फातिमाच होती. दुसऱ्या दिवशी घरात आनंदाची बातमी, साखरपुडा पक्का झाला होता. साखरपुड्याचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात झाला. नातेवाईक जमले, ढोल ताशे, फुलांचा वर्षाव, गोड पदार्थांचा सुगंध आणि समीर फातिमाच्या हातात अंगठ्या. त्या क्षणी सगळे हसले, टाळ्यांचा कडकडाट झाला आणि दोन्ही घरांत आनंदाची लहर पसरली. लग्नाच्या तयारीला मग वेग आला. घराघरात उत्साह. आईने सोन्याच्या दागिन्यांची खरेदी केली, बापाने पाहुण्यांसाठी यादी तयार केली, भावांनी स्टेज सजावटीसाठी कलाकार बोलावले. फातिमाच्या घरी देखील शहनाईचे सूर ऐकू येऊ लागले. गाण्याचे कार्यक्रम, मेहंदीची रात्र, सखी मैत्रिणींच्या गप्पा, वातावरण रंगतदार झालं. लग्नाचा दिवस उजाडला. पहाटेपासूनच दोन्ही घरात धावपळ सुरू होती. मुस्लिम रिवाजाप्रमाणे निकाहचा कार्यक्रम ठरला होता. पांढऱ्या शुभ्र पोशाखात समीर सजला. हिरव्या रंगाच्या जोडा, सुगंधी अत्तर आणि डोक्यावर शेरवानीची टोपी. लग्नमंडपात पोहोचला तसा फुलांचा वर्षाव झाला. कॅमेऱ्यांचे फ्लॅश चमकले. दरम्यान वधूच्या घरातून नाजूक पावलांनी फातिमा बाहेर आली. हिरव्या पिवळ्या रंगाच्या शराऱ्यात ती अप्सरेसारखी दिसत होती. सोन्याच्या दागिन्यांचा लखलखाट, मेहंदीच्या सुगंधात तिच्या चेहऱ्यावरील लाजरा भाव पाहुणे थबकले. निकाहच्या मौलवीने प्रश्न विचारला आणि फातिमाचा मंद स्वर, कबूल आहे. समीरनेही तीनदा कबूल केलं आणि दोघं नवरा बायको म्हणून एकत्र आले. घरात आनंदोत्सव सुरू झाला. डीजेवर गाणी, नातेवाईकांचा नाच, खाणावळीतील पदार्थ, बिर्याणी, काबाब, शिरखुर्मा, पाहुण्यांना दात ओठ चाटायला लावणारे. समीर आणि फातिमा नव्या आयुष्याची स्वप्न पाहत होते. अशातच मित्र अमर लग्नात हजर झाला. त्याने फातिमाला पहिल्यांदाच पाहिलं. तिचं सौंदर्य, तिच्या चेहऱ्यावरची चमक, तिचं लाजरं हास्य, सगळं त्याच्या मनाला भुरळ घालून गेलं. समीरचा आनंद साजरा करणारा अमर बाहेरून खुश होता, पण आतून त्याच्या मनात काहीतरी वेगळंच डोकावत होतं. लग्नानंतर समीर आणि फातिमा संसारात रमले. हळूहळू अमरचा घरातला वावर वाढू लागला. मित्र आहे म्हणून समीर त्याच्यावर संशय घेत नव्हता. फातिमा अमरशी साधं बोलायची, पाहुणचार करायची, पण अमरच्या डोळ्यांत आता काहीतरी विकृत चमक होती.
तो फातिमाला पाहून नजर हटवू शकत नव्हता. फातिमाचं सौंदर्य त्याला वेड करून टाकत होतं. त्याच्या मनात वाईट विचार येऊ लागले, ही बाई माझी हवीच. समीरला हटवलं तर सगळं मिळेल. लग्न झाल्यानंतर काही महिने गेले होते. समीर आणि फातिमा नव्या संसारात रमले होते. घरात हास्य, समाधान आणि छोट्या छोट्या गोष्टींनी भरलेलं आयुष्य सुरू होतं. पण या सुखी संसाराच्या चौकटीत हळूहळू एक काळा सावलीचा खेळ वाढत होता, अमरचा. अमर, समीरचा लहानपणापासूनचा जिवलग मित्र. पण मित्राच्या बायकोचं सौंदर्य पाहून तो हळूहळू मोहाच्या जाळ्यात फसत गेला. सुरुवातीला फक्त नजरा भिडायच्या, नंतर बोलण्याचा बहाणा आणि मग घरात वारंवार येणं जाणं. समीर त्याला भाऊ मानून जवळ घेत होता, पण त्याच्या डोळ्यांत मात्र फातिमासाठी वासना होती. फातिमा सुरुवातीला अमरला फक्त एक कुटुंबासारखं बघायची. पण अमरचे कटाक्ष, त्याच्या नजरेतील भूक आणि प्रत्येक वेळी जवळ येण्याचे प्रयत्न तिला त्रासदायक वाटू लागले. एक दिवस ती समीरला सांगण्याचा प्रयत्नही केला, पण समीरने हसत टाळलं, अरे, अमर माझा जीवाचा भाऊ आहे, तू काही काळजी करू नकोस. पण अमरची महत्वाकांक्षा वाढत गेली. तो ठरवून बसला, फातिमा माझीच होणार. त्याने फातिमाला ब्लॅकमेल करायचा प्रयत्न केला, तिच्या फोटोवर नजर ठेवली, काही खाजगी क्षण टिपले. हळूहळू तिच्या मनात भीती आणि राग दोन्ही वाढले. एका दिवशी अमरने तिला सरळ सांगितलं, समीरच्या आयुष्यात राहून तू कधीच माझी होणार नाहीस. पण जर समीरच नसेल तर? हे ऐकून फातिमाच्या पायाखालची जमीन सरकली. तिने त्याला दूर लोटलं, पण अमरच्या डोक्यात खुनाचा विचार घट बसला होता. काही आठवड्यांनी संधी मिळाली. समीर आणि फातिमा रात्री उशिरा बाहेरून घरी आले होते. अमर आधीपासूनच घरात दबा धरून बसला होता. रात्रीच्या अंधारात त्याने समीरवर हल्ला केला. फातिमा किंचाळली, पण क्षणात अमरने त्याचा गळा दाबून जीव घेतला. घरात धडपड, किंचाळी आणि अखेरीस शांतता, फक्त फातिमाचे हुंदके आणि अमरच्या डोळ्यांतल्या विकृत चमका. अमरला वाटलं आता फातिमा त्याची होईल, पण तिनं सरळ त्याच्यावर धावून जाऊन पोलिसांना कळवलं. तिने सांगितलं, माझा नवरा मारला गेला आणि खुनी हा माझ्या नवऱ्याचा मित्रच आहे. पोलीस तपासाला लागले. अमरने सुरुवातीला खोटं सांगण्याचा प्रयत्न केला, पण पुरावे, फातिमाचे साक्ष आणि शेजाऱ्यांचे दाखले पुढे आले. शेवटी चौकशीत तो कोसळला आणि कबुली दिली, मी माझ्या मित्राला मारलं, त्याची बायको माझी व्हावी म्हणून. न्यायालयीन प्रक्रियेत अमरला कठोर शिक्षा झाली. फातिमा हादरलेली होती, पण तिने पोलिसांना मदत केली म्हणून तिला सन्मानाने पाहिलं गेलं. मित्रावरचं आंधळं प्रेम, मित्राच्या घरातली वासना आणि लोभ या सगळ्यामुळे एक संसार उद्ध्वस्त झाला. अविचार आणि विकृत वासना यांचा शेवट नेहमी तुरुंगातच होतो. खरी नाती ही विश्वासाने टिकतात, वासनाने नाही. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी व्हिडिओसाठी gunhegari kahani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. धन्यवाद.